नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
नाराज देशमुखांना पालकमंत्री गोरेंकडून सुधारणा करण्याचं आश्वासन. सोलापूर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात भाजपमधील नाराजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी नाव न घेता पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर टीका केली होती. तसेच भाजपच्या निष्ठावंतांना तिकीट न मिळाल्यास ते ज्या पक्षात जातील त्यांचा प्रचार करणार अशी भूमिका त्यांनी घेतली होती. आता सुभाष देशमुख यांच्या भूमिकेवर जयकुमार गोरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. नेत्याला कार्यकर्त्यांबद्दल प्रेम असणं साहजिक आहे. निवडणूक लढवत असताना पक्ष ज्या लोकांना उमेदवार म्हणून निवडते त्यामागे उभे राहण्याची जबाबदारी असते. नेतृत्वानं त्या भावना व्यक्त केल्यात, कदाचित कार्यकर्त्यांच्या प्रेमापोटी केलेल्या आहेत. त्यामुळे सर्व नेत्यांना विश्वासात घेऊनच तिकिटाचं वाटप होईल असं जयकुमार गोरे यांनी म्हटलंय. सुभाष देशमुख यांनी वक्तव्य केल्याप्रमाणे त्या पक्षात गेलेल्या लोकांची कामं करू अशी वेळ कोणत्याही नेत्यावर येणार नाही असं जयकुमार गोरे यांनी म्हटलंय. तसेच विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांच्या नाराजीबद्दलही जयकुमार गोरे यांनी आपली भूमिका मांडली. दोन्हीही ज्येष्ठ नेते आहेत, मी छोटा कार्यकर्ता आहे. त्यांनी जे सांगितलं त्यात सुधारणा करण्याचा मी प्रयत्न करेन अशी प्रतिक्रिया गोरे यांनी दिली आहे.
परंतु त्या सगळ्या नेत्यांना विश्वासात घेऊनच तिकिटाचं वाटप होईल आणि कुठल्याही नेत्यावर अशी वेळ येणार नाही की आपण पुढच्या पक्षात गेलेल्या लोकांचं काम करण्याची अशी कुठलीही वेळ येणार नाही. दोन्ही नेते ज्येष्ठ आहेत, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. त्यांनी जे सांगितले त्याच्यात सुधारणा करायचा प्रयत्न करेन मी.